चला तर आज आपण मस्त असे चांदीचे देव आणि चांदीचे दिवे क्लीन करूयात. त्यासाठी इथं कोलगेट पावडर घेतलेली आहे दोन चमचे आणि एका लिंबाचा रस घेतलेला आहे. याची आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. इथे मी देवाची मूर्ती घेतलेली आहे बघा, आणि जी बनवलेली पेस्ट आहे ना ती आपल्याला मूर्तीला लावून घ्यायची आहे. चांदीचा दिवा आहे, चांदीचं ताट आहे माझ्याकडे, चांदीची वाटी आहे. तर सगळ्यांना मी ही पेस्ट लावून घेतलेली आहे. पाच ते दहा मिनटं तसंच ठेवलेलं आहे. लावलेली पेस्ट पूर्णपणे सुकून झाली की आपल्याला ब्रशनी मस्त असं आपल्याला हे स्वच्छ करून घ्यायचं आहे. इथे नवीन ब्रशचा वापर केलेला आहे मी. त्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. इथे मी सर्व चांदीचे देव, दिवा, ताट स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे आणि स्वच्छ कपड्याने पुसून घेतलेले आहेत. बघा, हे चांदीचे देव अगदी नव्यासारखे चमकत आहेत. डिटेल व्हिडिओ चॅनलवरती दिलेला आहे, तिथं तुम्ही बघू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.